नमस्कार. खरं तर चारधाम यात्रेवर आमची गुड मॉर्निंग सैदापूर कराडची टीम आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी खरं तर अ, चारधाम यात्रेबद्दल समज गैरसमज अनेक आहेत आणि हे समज गैरसमज दूर व्हावेत यासाठी कशा पद्धतीनं चारधाम यात्रा करावी यासाठी अ, मी खरं तर चर्चा करणार आहे की ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं बुकिंग केलं हे ते सगळे आमचे मित्रमंडळी आहेत. अ, चारधाम यात्रा सहज सोपी हाच विषय आहे. मी सुरुवातीला सुहास जाधव यांना विचारणार आहे. सुहास दादा, चारधाम यात्रा बुकिंग अ, कसं करावं लोकांनी?
अ, चारधाम यात्रेला चारधाम यात्रेला बुकिंग हे महत्त्वाचं आहे.
हं.
रजिस्ट्रेशन आणि बुकिंग हे आपल्याला करावं, केल्याशिवाय कोणीही यात्रेला जाऊच नाही, ही माझी पहिल्यांदा सर्वांना विनंती आहे.
हं. हां. हां.
कारण रजिस्ट्रेशनशिवाय जर गेलं तर आपल्याला तिथं जाता येत नाही, तिथं स्कॅनर वगैरे आहेत. आणि दुसरं एक सांगायचं आहे मला असं की या सरकारला पण सांगणं आहे, राज्य सरकारला पण आणि केंद्र सरकारला पण, ह्या ज्या भागातले रस्ते आहेत ते अरुंद आहेत, त्यामुळे ट्रॅफिक जाम होते.
हं. हं. हं.
लोकांना वीस वीस तास, दहा दहा तास ट्रॅफिकमध्ये <clears throat> राहावं लागते, त्यामुळे सगळ्यांनाच त्याचा त्रास होतो आहे.
माझा प्रश्न असा आहे, मी लोकांच्या मनातली शंका आहे की चारधाम यात्रेच्या अगोदर रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे का?
हो, रजिस्ट्रेशन हे महत्त्वाचं आहे.
कुणाकडून करावं? तुम्ही थेट करावं, ऑनलाईन करावं, एजंट थ्रू करावं, स्वतः करावं?
ऑनलाईन करावं, स्वतः करावं किंवा एजंट करून केलं तरी चालेल.
चारधाम यात्रा कुठल्या वयात करावी असं तुम्हाला वाटतं?
आता त्या त्याच्यासाठी वय नाही आहे, परंतु जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या करावं.
हां, तेवढं करावं. अ, खरं तर किरण दादा माझ्यासोबत आहेत, किरण थोरात. किरण दादा, तुम्ही तुमच्या डोक्यात पहिल्यापासून होतं की केदारनाथ यात्रा करायची, पहिली तुम्ही केलेली आहे. लोकांच्या समोर अनेक अडचणी येत आहेत, कारण टी व्हीला बातम्या येत आहेत की चारधाम यात्रेमध्ये मोठी गर्दी. तर आत्ताची परिस्थिती काय नक्की?
आजच्या परिस्थितीला कसं आहे की हे आपले भारतातले सर्वात पवित्र स्थान आहे.
हं.
त्यामुळं या इकडे भारतातून सहा महिन्यातून हे कपाट उघडत असल्यामुळे भारतातून येणारा ओढा जो आहे तो खूप मोठा आहे.
हं.
त्यामुळे ही गर्दीही राहणार आणि कपाट खुलल्यानंतर प्रथमतः काय लोकांचं असतं की मी पहिल्यांदा जाऊन दर्शन घेणार, त्याच्यामुळे ही गर्दी होते. सरासरी जून महिन्यानंतर, कारण माझी लास्ट टाईमची जी यात्रा होती ती जुलै महिन्यामध्ये झाली होती, मला अशी एवढी मोठी गर्दी नव्हती. पण ही आमची जी आहे ती आम्ही कपाट खोलायच्या दिवशी आपली यात्रा सुरुवात झाल्यामुळे आपल्याला गर्दीचा त्रास खूपच सहन करावा लागला.
हां. हो. हो. बुकिंग संदर्भात काय सांगाल? आत्ताच्या परिस्थितीला ह्या चालू हंगामामध्ये बुकिंग कसं करावं?
चालू हंगामामध्ये बुकिंग करत असताना ऑनलाईन पद्धतीनं बुकिंग करणं गरजेचं आहे. काही लोकांना कसं असतं की पुढे जायला वेळ नसतो, मुलांच्या सुट्टी असतात, काय असते अडचणी असतात आणि ऑनलाईन बुकिंग होत नाही. त्या कंडिशनला खरी जर यायची इच्छा असेल तर त्या माणसाने आला तरी त्यांना ऑन the स्पॉटसुद्धा बुकिंग होऊ शकतं.
खरं तर चारधाम यात्रा नशिबाशिवाय होत नाही ह्याचा अनुभव जयका जगदाळे साहेबांनी सुद्धा घेतलेला आहे. आम्ही येत असताना आदल्या दिवशी त्यांना असं वाटलं, ज्या दिवशी आम्ही येणार होतो त्या दिवशी त्यांना वाटलं की आपण चारधाम यात्रा केली पाहिजे. अं, अण्णा, कसा अनुभव वाटला साधारणतः?
अनुभव खूप आनंदी आणि समाधानी होता. मी योगायोगानंच ह्या यात्रेला आलो. खरं मी या सगळ्यांना बाय बाय करायला आलो होतो, परंतु या सर्वांनी जबरदस्ती केली, आलंच पाहिजे. आणि योगायोगाने माझी सगळी तिकीटं सेम डे अवेलेबल झाली. आणि आल्यावर असं वाटलं की कुठल्या तर मोठ्या नशिबातल्या योगाला आपण बगल देणार होतो आणि तो योग आपण साधला.
अं, मला सांगा सुहास दादा, खरं तर ही यात्रा वाटते इतकी सोपी बी नाही, वाटते इतकी अवघड बी नाही. लोकांनी काळजी काय घ्यावी?
लोकांनी काळजी म्हणजे बुकिंग केल्याशिवाय येऊच नाही
हां हां
चालण्यासारखं
आणि सर्व बुकिंग असल्याशिवाय येऊच नाही यात्रेला.
हां फॅमिलीशीच जर यायचं कोणाचं प्लॅनिंग असेल तर त्यांनी काय काळजी घ्यावी?
फॅमिली तेच सांगतो मी तुम्हाला की बुकिंग असल्याशिवाय येऊच नाही, का तर पुढं प्रो प्रॉब्लेम होतात, हॉटेल्स मिळत नाहीत, राहायची गैरसोय झाल्यानंतर लहान मुले असेल तर शक्यतो लहान मुलांना आणूच नाही.
बुकिंग. बरं, केदारनाथ चालण्याचा अनुभव कसा होता आणि त्याला पर्याय काय काय आहेत? चालणं नसेल होत तर ह्याला पर्याय?
त्याला घोडा आहे, पिट्टू आहे, त्यानंतर हेलिकॉप्टर आहे.
हम्म.
पण हेलिकॉप्टरचं बुकिंग दोन महिने आधीच करावं लागतं, ते पण ऑनलाईन असतं.
हम्म.
फक्त एक काळजी घ्यावी, ऑनलाईन बुकिंग करताना फेक साईट भरपूर आहेत, त्यामुळे एजंट करून तुमचे दोन रुपये गेले तरी चालतील, एजंट करून तुम्ही कन्फर्मेशन घेऊन बुकिंग करावं.
हम्म. खरं तर मला अभिमान वाटतो ह्या खरं तर ह्या टीमचा सुद्धा. आता मी स्वतः सुद्धा मी मला चालणं जमलं नाही, मी ग- घोड्यावरून गेलो, अण्णा सुद्धा घोड्यावरून गेले. मात्र ही जी टीम होती अ, सैदापूरची, मूळ सैदापूरची सगळी टीम, हे सगळे अक्षरशः केदारनाथ जाऊन येऊन साधारणतः चाळीस किलोमीटर अंतर झालं मला वाटतं. पस्तीस प्लस वरचे पुढचे दोन ते चाळीस किलोमीटर अक्षर चालली. कसा होता चालण्याचा अनुभव?
चालण्याचा अनुभव हा आपल्याला जर केदारनाथ यात्रा करायची असेल तर साधारणपणे आपल्याला कमीत कमी दोन महिने आपल्याला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. रोजचं कमीत कमी पाच ते सहा किलोमीटर चालणं गरजेचं आहे आणि गड हा करावाच लागेल. गडाचं केलं म्हणजे काय होतं की आपलं प्रॅक्टिस होते आणि एका दमामध्ये एका सुरामध्ये आपण जर एका ठेक्यात चालत गेलो तर आपल्याला दम लागत नाही, त्याच्यामुळं आपल्याला तिथे कंटाळा येत नाही आहे. आम्ही आमच्या ह्या प्रॅक्टिसमुळं एकसारखं चालत गेलो, सात ते आठ किलोमीटरवरतीच आम्हाला पहिला स्टॉप आम्हाला घ्यावा लागला. असं काय मोठं आम्हाला त्रास झाला नाही.
अण्णा, घोड्याचा कसा अनुभव होता केदारनाथचा? खरं सांगा.
घोड्याचा अनुभव घोड्याचा अनुभव केदारनाथची अठरा किलोमीटरची चढाई आहे घोड्याची. चढाई करताना घोड्याचा थोडासा रिलीफ आहे तसा, घोड्यावरनं चांगलं वाटतं अठरा किलोमीटरची चढाई करताना, परंतु अठरा किलोमीटरची चढाई उतरताना मात्र प्रचंड प्रचंड शरीरावर ताण येतो. गुडघे, पाय, तळवे, पाठ पूर्ण भरून येते आणि बऱ्याच वेळा घोडं घसरतंय काय अशी धडधड मनात निर्माण होती आणि प्रचंड आपल्याला स्टॅमिनानं आणि उत्साहानं उतरावं लागतं. चढाई थोडी आनंदी आहे, पण उतरणे हे भरपूर खडतर आहे. अक्षरशः कधी एकदा घोड्यावरून उतरून खाली बसू अशी परिस्थिती निर्माण होती. माझी एक विनंती आहे की घोड्यावरून जरी आपण उतराई करत असाल, चढाई करत असाल तर घोडेवाल्याला सांगून आपल्याला जसं शरीराला झेपल असे दोन तीन स्टॉप घेऊन थोडा चहा पाणी नाश्ता करून विश्रांती करून आपण घोड्यावरून खाली उतरावं, त्यात थोडा तुम्हाला रिलीफ मिळेल.
सुहास दादा, आपला हा जो कार्यक्रम आहे लाखो लोक बघत असतात आणि त्याच्यावरून इकडचं प्लॅनिंग करत असतात खरं तर, कारण फॉलोअर्स आपले लाखो आहेत. मला एक सांगा, येताना चारधाममध्ये कोणतं कोणतं प्लॅन करावं? प्लॅ प्लॅन म्हणजे काय, को- सुरुवातीला कोणतं का स्थळ करावं, नंतर कोणतं, पुढं कोणती, ते थोडं सांगा.
आता कसं आहे, चारधाम यात्रेला सुरुवात गंगोत्री पासूनच हरिद्वारला यावं.
हम्म, हरिद्वार.
हरिद्वारला समजा तुम्ही रेल्वेनं आला तर हरिद्वार आहे स्टॉप, प्लेननं आला तर तुम्हाला डेहराडून आहे.
हम्म.
डेहराडून टू हरिद्वार साधारण पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे.
हम्म.
हरिद्वारला आरती करून नंतर मग तुम्ही गंगोत्री करू शकता. गंग नाही यमुनोत्री पहिल्यांदा करायची, त्यानंतर गंगोत्री, त्यानंतर केदारनाथ आणि शेवट <clears throat>
हम्म.
Badrinath.
Badrinath. त्याच्यामध्ये तुम्ही येता येता तुंगनाथ पण करू शकता,
करू शकता, बरोबर आहे.
गुप्तकाशी करू शकता.
हां, गुप्तकाशी करू शकतो.
गुप्तकाशी करू शकता.
मला किरण दादा एक सांगा, लोकांचं आर्थिक बजेट कसं ह्यात बसवलं जातं?
इथे येणाऱ्या लोकांची जी आहे ती प्रत्येकाचा स्तर वेगवेगळा आहे.
हम्म.
ही यात्रा अत्यंत कमी दरामध्ये सुद्धा होती, कमी पैशामध्ये पण होते आणि अत्यंत उच्च खर्चामध्ये पण होते.
हम्म. हम्म.
जो माणूस हेलिकॉप्टरनं करेल त्याला खूप खर्च होईल, जो माणूस पालखी पिट्टूनं करेल त्याला थोडा कमी होईल. आणि ज्या माणसाला राहायची की कुठल्या पद्धतीत कुठल्या स्टँडर्डला राहायचं आहे त्याप्रमाणे ते खर्च वाढत जातात.
हम्म.
जरी कमीत कमी जरी ज्या माणसाला कमीत कमी खर्चामध्ये करायचे असेल तिथेसुद्धा यात्रा ही सफल होऊ शकते अत्यंत चांगल्या प्रकारे.
पस्तीस
अं, अण्णा, खरं तर अं, मी शेवटच्या मुद्द्याकडे येतो. अं, लोकांना खरं तर नशिबात असल्याशिवाय ही यात्रा होत नाही असा अनुभव येतो का तुम्हाला?
असं मला तर माझ्या बाबतीत घडल्यागत वाटतंय.
हम्म.
आणि इथं जे देवभूमी म्हणतात या ठिकाणी आल्यानंतर आपल्या हिंदू धर्मातले जे देवदेवता आहेत त्यांची मंदिरं, त्यांच्या परंपरा इथं खूप चांगल्या प्रमाणे जपल्या आहेत.
हम्म.
आणि ह्या सगळ्या मंदिरांना आणि ह्या सगळ्या स्थळांना भेट दिल्यानंतर असं वाटतं की खरंच आपला योग होता आणि आपलं नशीब होतं म्हणून आपण आलो. ही याच्या आधी आपण कल्पनाच करू शकत नाही. आल्यानंतर आपला विचार करण्याची आणि ह्या अ, देवदेवतांच्या सानिध्यात आल्यानंतर खरंच असं आपलं मन परिवर्तन होतं की आपल्या नशिबात होतं म्हणून आपण आलो. भरपूर लोकांच्याकडे वेळ असतो, पैसा असतो, अ, इच्छा असती, परंतु योग घडत नाही.
हम्म.
आणि ज्यावेळी योग घडतो आणि घडवून आणतो त्याच्यानंतर ह्या सगळ्या देवभूमीचा इतिहास आणि ह्या सगळ्या देवभूमीच्या अ, मंदिराचे दर्शन घेऊन तिथल्या वातावरणात अ, एकरूप झाल्यानंतर अक्षरशः वाटतं की आपण खूप नशिबान आहोत की एवढ्या लांब येऊन आपण या सगळ्या देवभूमीचं आणि देवदेवतांच्या अ, दर्शनाचा योग आपल्याला मिळाला आणि समाधान खूप वाटतं.
आम्हाला नसताना पण.
आता माझा योग असा की मी अमरनाथला पैसे भरले होते, माझं सगळं बुकिंग झाले होतं आणि माझे सगळे तिकीट वगैरे अवेलेबल झाले होते, परंतु काही कारणामुळं सगळी परिस्थिती असताना मी जाऊ शकलो नाही. आणि ह्या टूरबद्दल असं झालं की मी पैसे भरले नव्हते, बुकिंग केलं नव्हतं, परंतु मी माझ्या मित्रांना शेवट बाय बाय करायला आलो तर त्यांनी मला जबरदस्तीनं ह्या यात्रेस येण्यास होकार घेतला आणि कुठल्याही प्रकारचं बुकिंग नसताना, क- कुठलीही प्लॅनिंग नसताना ऑन the spot एका तासात माझी सगळी बुकिंग झाली आणि मी हे यात्रेला आलो. त्याच्यामुळं असं वाटतं की योगायोग आणि नशिबाशिवाय तुम्हाला शक्य नाही, असा माझा स्वतःचा अनुभव आहे.
एकंदरीत खरं तर चारधाम यात्रा <clears throat> खूप मोठा अनुभव. किरणदादा आहे, सुहासदादा आहे, अण्णा आहेत आणि आमची सगळी टीम, गुड मॉर्निंग सैदापूरची टीम, या सगळ्यांच्या सहकार्यानं खूप चांगल्या पद्धतीनं ही चारधाम यात्रा पार पडलेली आहे. खरं तर हा सेशन करण्याचं कारण काय, लोकांच्या समोर अनेक प्रश्न आहेत सातारा जिल्ह्यामध्ये की चारधाम यात्रा नक्की काय, आता अडचणी काय आहेत, हे आपण जाणून घेण्यासाठी हा प- प्रयोग केला. तर सगळ्यांनी आम्ही वेळ दिला, धन्यवाद.